बुलढाण्यात एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा झाला. जिल्हाधिकारी कार्यालयात पालकमंत्री मकरंद पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडले. शासकीय योजनांचा आढावा, विकासाची दिशा आणि उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्यांचा गौरव यावेळी करण्यात आला. बुलढाणा जिल्ह्यात एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या मुख्य सोहळ्यात मदत व पुनर्वसन तसेच जिल्ह्याचे पालकमंत्री मकरंद पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झाले. राष्ट्रीय ध्वजाला सलामी देऊन राष्ट्रगीताचा गजर झाला आणि यानंतर कार्यक्रमास सुरुवात झाली. यावेळी जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी राबविण्यात आलेल्या विविध शासकीय योजनांची माहिती उपस्थितांना देण्यात आली. ग्रामीण व शहरी भागातील विकास कामांची यादी, पायाभूत सुविधा, शिक्षण, आरोग्य, पाणी पुरवठा या संबंधीच्या प्रगतीविषयी तपशील पालकमंत्र्यांनी आपल्या भाषणातून मांडला. सोहळ्यास आमदार संजय गायकवाड, जिल्हाधिकारी, विविध विभागांचे वरिष्ठ अधिकारी, जनप्रतिनिधी तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी शिक्षण, ग्रामविकास, आरोग्य, जलसंधारण यांसारख्या क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या अधिकारी, कर्मचारी, ग्रामपंचायत प्रतिनिधी आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आला. पालकमंत्री मकरंद पाटील यांनी त्यांचे कौतुक करत भविष्यातही अशीच कामगिरी करण्याचे आवाहन केले. कार्यक्रमाचे वातावरण देशभक्तीपर गीतांनी भारावून गेले होते. तिरंगा हातात घेतलेल्या शालेय विद्यार्थ्यांच्या संचलनाने उपस्थितांची मने जिंकली.